सेविका मदतनीस नवीन अपडेट देण्यात आले. महिला बालविकास विभाग मानधन वाढ व वाढीव वेळापत्रक, वाढीव तासाचे वेळापत्रक काय अपडेट देण्यात आले सेविका आणि मदतनीस यांना, हे सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, असेच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करू. हे परिपत्रक एकात्मिक बालविकास विभाग जिल्हा परिषद नाशिकचं आहे. या परिपत्रकमध्ये सेविका आणि मदतनीससाठी काय नवीन अपडेट देण्यात आले हे आपल्याला डिटेलमध्ये बघायचे. अठ्ठावीस दहा दोन हजार चोवीसला हे परिपत्रक करण्यात आले. बालविकास प्रकल्प अधिकारी, एकात्मिक बालविकास सेवा योजना, सर्व पर प्रकल्प, जिल्हा नाशिक. विषय काय देण्यात आले? एकात्मिक बालविकास सेवा योजनेतील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे कामकाजात दोन तास वाढ करणे व अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना मानधन वाढ व प्रोत्साहन भत्ता लागू करण्याबाबत हे परिपत्रक करण्यात आले. तर बघा, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंना अजूनपर्यंत कुठलाही भत्ता, वाढीव भत्ता मिळाला नाही, तर भत्ता आणि वाढीव मानधन लागू करण्याबाबत हे परिपत्रक करण्यात आलं आहे. आणि जे वाढीव दोन तास करण्यात आले होते अंगणवाडीमध्ये त्याचेही अपडेट आपल्याला सविस्तर बघायचं आहे. आता कोणत्या नियम नियमानुसार हे प परिपत्रक काढले तर बघा, संदर्भ क्रमांक एक, संदर्भ क्रमांक दोन, संदर्भ क्रमांक तीन, संदर्भ क्रमांक चार, संदर्भ क्रमांक पाच या नियमानुसार हे परिपत्रक करण्यात आले. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा, तेव्हाच तुम्हाला समजेल काय अपडेट देण्यात आले. उपरोक्त संदर्भ या विषयान्वये आपणास सूचित करण्यात येते की अंगणवाडी केंद्रामध्ये येणार येणारी लाभार्थी गर्भवती माता, स्तनदा माता, तीन ते सहा वर्ष वयोगटातील मुल मुले, किशोरवयीन मुली यांना शासनाच्या वेळोवेळी सुविधा लाभ दिला जाता जातो. अंगणवाडी केंद्र किमान साडेचार तास चालवण्यात यावे असे अपेक्षित असून सद्यस्थिती जिल्ह्यात अंगणवाडी केंद्राची वेळ सकाळी आठ वाजेपासून ते दुपारी दोन तीस प वाजेपर्यंत राहील. त्यात खालीलप्रमाणे कामकाजाचे वेळ निश्चित करण्यात आलेला आहे. तर बघा, सुरुवातीमध्ये आठ ते दोन वाजून तीस मिनटाने सूट अंगणवाडी बंद केली जाते. तर या ठिकाणी दैनंदिन कामकाजासाठी एक वेळापत्रक लागू करण्यात यावं असं या परिपत्रकमध्ये म्हटलं आहे. तर आपल्याला हे टेबलमध्ये ब बघायचं तर बघा, या ठिकाणी दैनंदिन कामकाज आणि अपेक्षित वेळ. पहिला मुद्दा हा अंगणवाडी उघडणे, स्तनदा माता, गर्भवती सात व ती सात आणि तीन वर्ष ते तीन वर्ष ते सहा वर्ष बालके व इतर गृहभेटी देणे किती वाजता असेल? आठ ते साडेनऊ वाजेपर्यंत. दुसरा मुद्दा आहे लाभार्थी यांना बोलवणे, सकाळचा नाश्ता वाटप करणे, अमृत आहार वाटप करणे सकाळी साडेनऊ ते दहा वाजेपर्यंत असेल. आणि तिसरा असेल मुक्त खेळ. मुक्त खेळ केव्हा असेल? दहा ते साडेदहापर्यंत असेल. आणि पाचवा मुद्दा आहे वाढीव कालावधीमध्ये गरोदर महिला व स्तनदा मातांना तसेच कमी वजनाचे कुपोषित बालकांना द्यायचं संदर्भ सेवा, आहार व आरोग्य विषयक मार्गदर्शन, समुपदेशन, इतर विविध सेवा उपक्रम राबवणे, गरम नाश्ता आहार व टी एच आर वाटप करणे हे किती वाजता असेल? साडेबारा ते एक वाजून तीस मिनिटापर्यंत हे काम करायचं आहे. सहावा मुद्दा आहे संदर्भ सेवा, दुपारी दीड ते दोन वाजेपर्यंत हे संदर्भ सेवा द्यायचे. आणि सातवा कोलम आहे पोषण ट्रॅकर अपडेट करणे, माहिती भरणे, रेकॉर्ड लावणे व भरणे व इतर कामे हे दोन ते अडीच वाजेपर्यंत तुम्हाला हे कामे करायचं आहे. हे परिपत्रक नाशिक जिल्ह्याचं आहे. पुढे बघा काय इन्फॉर्मेशन देण्यात आले. अंगणवाडी केंद्र उघडण्याची वेळ व शासकीय कार्यालय उघडण्याची वेळ यामध्ये बरीच तफावत असल्याने अंगणवाडी केंद्राचे पर्यवेक्षण करण्यास अनेक चढ अडचणी येत आहे. तसेच सेविका मदतनीस यांना खूप सकाळी यांचे लागत असल्याचे वेगवेगळ्या बैठकामध्ये बालविकास प्रकल्प अधिकारी, पर्यवेक्षिका, सेविका व मदतनीस हे अंगणवाडी केंद्र उघडण्याच्या वेळेत बदल करावा अशा सूचना केल्या आहेत. अंगणवाडी सेविका यांनी सकाळी आठ ते साडेनऊ साडेनऊ वाजेपर्यंत लाभार्थी गृहभेटी करणे व मदतनीस यांनी सकाळी आठ ते साडेनऊ पोते अंगणवाडी केंद्राची साफसफाई करणे, शुभ शुभवित करणे, लाभार्थ्यांना बोलवणे, नाश्ता व गरम नाश्ता आहार, आकृत आहार शिजवणे असे कामकाज करणे आहे. गाभा समिती, नवजीवन, जिल्हा पर जिल्हा पंचायत स्थायी समिती सभा, इतर प्रशासकीय बैठकामध्ये अंगणवाडी कामकाज परि परिणामकारक होण्याची दृष्टीने अंगणवाडी केंद्राच्या दैनंदिन वेळेत बदल करण्याबाबत सूचना केल्यानुसार अंगणवाडी केंद्राच्या वेळेत बदल करण्या करण्याची बाबत जिल्हा प्रशासनाच्या विचाराधीन होती. त्यानुसार एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून सकाळी आठ ते दुपारी अडीच वाजेपर्यंत अशी करण्यात आली आहे. याबाबत बालविकास प्रकल्प अधिकारी यांनी दक्षता घ्यावी असं म्हटलं आहे. तर बघा, सदर सदरची बाब आपल्या स्तरावर सर्व संबंधित अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना अंगणवाडी प्रवेशिका यांच्यामार्फत आज सूचित करण्यात यावे असं या ज्या या परिपत्रकमध्ये म्हटलं आहे. तर बघा, हे वेळे कोणती वेळ दिले, या वेळामध्ये आपल्याला जे काम दिले ते काम आपल्याला या वेळेत करायचं आहे. तर बघा, सदर प्रोत्साहन भत्ता खालील निष्कर्ष आधारे अनुदेय राहील. आता भत्ता कसं दिले दिले जाणार आहेत, तर खाली टेबल देण्यात आले, यानुसार तुम्हाला भत्ता दिला जाणार आहेत अंगणवाडी सेविका आणि मदतनीससाठी. अंगणवाडी सेविका कामाचे नाव, प्रोत्साहन भत्ता. तर बघा, घरपोच आहार टी एच आर दरमहा पंचवीस दिवस शंभर टक्के टी एच आर वाटप करणे म्हणजे दहा गुण. दुसरं आहे वृद्धी संनियंत्रण क्षमता, एकूण नोंदी झालेल्या गरोदर महिलांपैकी नव्वद टक्के महिलांचे वजन नोंदी पूर्ण करणे, दहा गुण दिले जाणार आहेत. आणि तिसरं आहे तीन ते सहा वर्ष वयोगटातील मुलं बालकांचे पूर्वशालेय शिक्षण, वय वर्ष तीन वर तीन ते सहा वर्ष वयोगटातील नोंदणी झालेल्या बालकांची दरमहा किमान सोळा दिवस दैनंदिन उपस्थिती दहा गुण असेल. आणि चौ चौथा असेल गरम नास गरम ताजा आहार एच सी एम, एकूण नोंदी झालेल्या लाभार्थ्यांना दरमहा पंचवीस दिवस शंभर टक्के आहार वाटप करणे म्हणजे दहा गुण दिले जाणार आहेत. तर बघा, या ठिकाणी वेगळंच प्रोसेस देण्यात आली. तर या काम केल्यानंतर तुम्हाला त्याचे गुण वाईज गुण दिले जातील आणि गुणनुसार तुम्हाला प्रोत्साहन भत्ता दिले जाणार आहेत. पाचवा आहार आरोग्य दिवस V H S N O दरमहा एक कार्यक्रमाचे आयोजन करणे, लसीकरण करणे, एम आर सहभाग होणे, त्यांना दहा गुण असेल. सहा नंबर आहे सॅम मॅम आणि S U W M U W. अंगणवाडीमधील SAM MAM N S U M U W बालकांचे प्रमाण मागील तुलनेत कमी झाले झालेले असणे म्हणजे त्यांना दहा गुण दिले जाणार हे काम केल्यानंतर. सातवा आहे SAM MAM S U W M U W. SAM MAM व S U W M U W बालकांचे प्रमाण बीटच्या सरासरीपेक्षा कमी असणे, त्यांना दहा गुण दिले जाणार. आठ नंबरचा शासनाच्या अन्य योजनेबाबत केलेली कामे, मातृवंदना, लेक लाडकी, लाडकी बहीण योजना, दिव्यांग योजना, बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्या अहवालानुस अहवालावर आधारित इतर कामे आहेत, त्यांना दहा गुण दिले जाणार आहेत हे काम केल्यानंतर. नऊ नंबरचा पॉईंट आहे एच सी एम व टी एच आरसाठी नोंदी करणे, पोषण ट्रॅकरवर दरमहा अहवाल देणे, त्यांना दहा गुण दिले जाणार आहेत. आणि दहावं असेल स्थूल लठ्ठ बालके तसेच खुजी बालके यांचे प्रमाण कमी करणे, स्थूल लठ्ठ बालके तसेच खुजी बालके यांचे प्रमाण प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी असणे, कमी केल्यानंतर हे दहा गुण दिले जातील. म्हणजे एकूण टोटल किती गुण आहे, शंभर गुणाचं हे तुम्हाला या ठिकाणी काम करायचं आहे.
आता मदतनीससाठी सेविकाचं पाहिलं आपण, मदतनीससाठी कोणकोणते काम असेल तर बघा, कामाचे नाव, प्रोत्साहन भत्ता निष्कर्ष. पहिला मुद्दा अंगणवाडी उघडणे. हे अंगणवाडी उघडणे महिन्यात किमान पंचवीस दिवस अंगणवाडी उघडणे तर वीस गुण असेल. आणि दुसरं आहे तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकांचे पूर्व पूर्वशालेय शिक्षण, म्हणजे वर्ष वय वर्ष तीन ते सहा वर्ष वयोगटातील नोंदणी झालेल्या बालकांची दरमहा किमान सोळा दिवस दैनंदिन उपस्थित उपस्थिती असेल तर वीस गुण दिले जातील. आणि तिसरं आहे वृद्धी सहनियंत्रण क्षमता, गरोदर महिलांच्या वजनाची नोंद घेण्याकरिता सेविकेला वीस गुण. आणि पाचवा आहे शा शासनाच्या अन्य योजनाबाबत कामकाजात सेविकेला मदत, अंगणवाडी सेविका तसे बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्या अहवालावर आधारित एकूण गुण किती दिले दिले जाणार? वीस. म्हणजे एकूण टोटल गे गुण कि किती शंभर गुणाचं असेल. या पद्धतीने सेविका आणि मदतनीस ताईंना गुण दिले जाणार आणि त्याच्यानुसार त्यांना प्रोत्साहन भत्ता दिले जाणार आहे. आता या ठिकाणी बघा, पोषण ट्रॅकर ॲप ॲप्लिकेशनवर उपलब्ध होणाऱ्या अहवालानुसार उपरोक्त निष्कर्षाच्या आधारावर अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे गुणांकन करण्यात यावे. सदर गुणांकननुसार किमान ऐंशी टक्के गुण मिळा मिळणाऱ्या अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांना प्रोत्साहन भत्ता मिळण्यास पात्र असतील. तर बघा, या ठिकाणी किती टक्के किती तुम्हाला मिळाल्यानंतर तुम्हाला प्रोत्साहन भत्ता मिळण्यास पात्र असेल. खालील तक्त्याप्रमाणे प्रतिमहा प्रोत्साहन भत्ता अदा करण्यात येणार आहे. तर बघा, या ठिकाणी गुण किती असेल अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ऐंशी टक्के तुमचं गुण आल्यानंतर तुम्हाला सेविकेला सोळाशे रुपये आणि मदतनीस यांना आठशे रुपये. नव्वद टक्के गुण आल्यानंतर तुम्हाला सेविकाला अठराशे रुपये आणि मदतनीसला नव्वद नऊशे रुपये आणि शंभर टक्के गुण आल्यास सेविकेला दोन हजार रुपये आणि अंगणवाडी मदतनीसला हजार रुपये असं या पद्धतीने प्रोत्साहन भत्ता दिले जाणार आहेत. आता या परिपत्रकमध्ये सर्व स्ट स्पष्ट क्लिअर करून टाकले की कोणतं काम करायचं आहे आणि त्या कामाचं तुम्हाला किती दिवस काम करायचं आणि किती गुण दिले जाणार. गुण दिल्यानंतर तुम्हाला तुमचं त्या ठिकाणी मार्काचं तुम्हाला पर्सेंटेज काढले जातील. पर्सेंटेज तुमचं हंड्रेड हंड्रेड पर्सेंट असेल तर तुम्हाला सेविकेला दोन हजार आणि मदतनीसला हजार रुपये असं प्रोत्साहन भत्ता दिले जा जाणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. वेळोवेळी मी चॅनल या चॅनलवरती अंगणवाडीबद्दल अपडेट देत असतो किंवा कुठल्याही जाहिरातबद्दल किंवा त्याचं ऑनलाईन ॲप्लिकेशन कसं भरायचं तेही मी अपडेट देत असतो. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपल्याला सेपरेट व्हिडिओ या फॉर्मॅटवर आपल्याला बघायचं आहे, तर कोणकोणत्या कामावर किती गुण दिले जातात हे सविस्तर आपल्याला डिटेलमध्ये नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.